आम्ही आहोत किवळे बापदेवनगरमध्ये आणि या ठिकाणी आपण बघू शकतो सगळे आर्मीची माणसं तुम्हाला दिसत आहेत, ज्यांनी देशासाठी लढताना एकोणीसशे बहात्तरचं युद्ध असेल, एकोणीसशे पासष्ट असेल आणि त्याच्यानंतर जे झालेले अनेक कारगिल सारखे ऑपरेशन्स, या ऑपरेशन्समध्ये जे सगळे लोक लढलेले आहेत असे जवळपास तीनशे इंडियन आर्मीचे जवान आणि ते राहत असलेला हा परिसर आहे. आणि या परिसरावरती आरक्षण टाकण्याचा एक कुटील डाव महानगरपालिकेनं केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्वे नंबर शेहेचाळीस ते सहासष्ट या सा-, या ठिकाणी रेल्वेपासून शंभर, अ, फुटापर्यंत रस्ता आणि त्याच्यानंतर साठ फुटाचं पार्किंग किंवा, अ, रस्ता साठ फुटाचा आणि शंभर मीटरचं शंभर फुटाचं दळणवळणासाठी, अ, अ, गाड्या जाण्यासाठी आणि पार्किंग म्हणजे काय तर ट्रक टर्मिनल करणे थोडक्यात. आता ट्रक टर्मिनल म्हणल्यानंतर तुमच्या लक्षात येईल मित्रांनो की आपल्या बाजूला डिफेन्स एरिया आहे आणि या डिफेन्सच्या एरियामध्ये अशा प्रकारच्या दररोज अज्ञात वाहनं येणं जाणं हे आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी अत्यंत धोकादायक आहे. आणि हे असल्यामुळे कोणत्याही प्रकारचं अशा ठिकाणी टर-, ट्रक टर्मिनल किंवा दळणवळणाचा कुठलाही उपक्रम करू नये अशा प्रकारचा भारताच्या, अ, प्रशासनाने किंवा भारताच्या लष्कराने अशा प्रकारच्या सूचना देऊन सुद्धा पिंपरी न-, चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी जे सतत शेण खातच फिरतात आणि मेंदू नावाचा अवयव ज्यांचा गळून पडलेला आहे अशा अधिकाऱ्यांनी इथं आरक्षण टाकलेले आहे आणि याच्यामुळे या तीनशे सैनिकांची घरं बाधित होत आहेत आणि यांच्या घरावरती नांगर चालवण्याचा किंवा बुलडोजर चालवण्याचा हा कुटील डाव या प्रशासनाने इथं टाकलेला आहे. लष्कराने सांगितलं की इथं अशा कुठल्याही प्रकारची गोष्ट करू नये, तरी सुद्धा महापालिकेचे अधिकारी बिल्डर लोकांसाठी हे करतायत. कारण भक्ती शक्तीला जे मेट्रोचं जे टर्मिनस होतंय मोठं त्या ठिकाणी पाचचा एफ एस आय होणार आहे आणि त्या बिल्डर लोकांना फायदा व्हावा म्हणून भक्ती शक्तीपाशी असलेलं जे ट्रक टर्मिनल आहे ते तिकडून इकडे शिफ्ट करायचे कोणाच्या जागेवरती, तर लष्करात ज्यांनी देशसेवा केलेली आहे, देशासाठी लढलेले आहे, त्यांच्या घरावरती हा नांगर चालवायचा आहे. कोणासाठी तर बिल्डरांसाठी. आणि हे सगळे मराठी लोक आहेत बरं का, हे भूमिपुत्र आहेत. आणि हा नांगर कोणासाठी चालवायचा तर अगरवाल, सोनिग्रा, हा तायल, पायल, सोनी, सुखवानी, अनवाणी, मनवानी आणि आमची मराठी माणसं त-, अनवाणी का, हे कसं चालणार आहे, हे याला सगळ्याचा विरोध आहे म्हणून हे सगळे लोक इथे एकत्र आलेत. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्यावेळी असं ट्रान्सपोर्टचं हब इथं होतं, लॉऱ्या येतात जातात, त्यावेळी हा रेड, अ, झोनमध्ये असलेला एरिया रेड लाईट एरिया करण्याचा तुमचा विचार आहे का आणि इथल्या संपूर्ण संस्कृती खराब करण्याचा विचार आहे का, अशा प्रकारचा एक कुटील डाव आहे. आणि हे सगळे नागरिक मिळून हा डाव हाणून पाडणार आहेत. लवकरच सोमवार मंगळवारी हे सगळं शिष्टमंडळ महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे धडकणार आहे आणि आयुक्तांना म्हणजे त्या आयुक्तांना जा विचारणार आहेत की तुम्ही अशा प्रकारे लष्करात काम केलेल्या सैनिकांवरती नागरिकांवरती अन्याय कसा करू शकता आणि बिल्डरांच्या फायद्यासाठी तुम्ही जर हे करणार असाल तर आम्ही त्या बिल्डरांना त्यांच्या इमारतीसह इथेच जमीनदोस्त करू. कारण जे पाकिस्तानला खडे चारू शकतात, बांगलादेशचे तुकडे पाडू शकतात, ते या बिल्डरांना आणि अधिकाऱ्यांना धडे शिकवू शकतात आणि तसा धडा शिकवण्यासाठी हे सगळे नागरिक आणि हे माजी सैनिक सज्ज आहेत. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, इन्कलाब इन्कलाब. ओके का?
परत मीटिंग कुठे?